किन्नर मुस्कानचा घातपात की आकस्मिक मृत्यू? वैशाली बुद्धविहार समतानगर वर्धा परिसरात नागरिकांची गर्दी. वर्धा शहरालगत आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला दुपारच्या सुमारास समतानगर येथील वैशाली बुद्ध विहारच्या मागे एक प्रेत घरात मिळाले असून ती किन्नर असून तिचे नाव मुस्कान उर्फ तेज सिंग आहे व तिचे नाव छत्तीसगड या राज्यातील आहे. प्रेताचे परिसरात अतिशय दुर्गंध पसरला होता, म्हणून नागरिकांना शंका आली असून मागील दहा वर्षांपासून समतानगरमध्ये राहत आहे. ती दोन तीन दिवसांपासून कोणालाही दिसली नाही. तिच्या नैसर्गिक आकस्मिक मृत्यू किंवा घातपात झालाय घातपात झाला तर नाही अशी चर्चा नागरिक करीत आहे. या घटनेची माहिती वर्धा पोलिसांना मिळताच वर्धा पोलीस दाखल होत प्रेताला जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आले असून पुढील तपास वर्धा शहर पोलीस करीत आहे. तसेच आजच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि सविस्तर माहिती भाग दोन मध्ये दिसेलच. पाहत रहा ताजी अपडेट. ब्युरो रिपोर्टर तुषार रेड्डीवार, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.